सर्व जाती धर्माच्या न्याय हक्कासाठी आता रिपब्लिकन हाच पर्याय, रूपाताई वायदंडे. भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसाचं स्वातंत्र्य, न्याय हक्क अबाधित राहण्यासाठी आता रिपब्लिकन पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण हा पक्ष सर्वांच्या न्याय हक्कासाठी निस्वार्थीपणे संघर्ष करणारा, सत्तेचा मोह अभिलाषा न बाळगणारा पक्ष आहे आणि हाच Republican party of India Ambedkar पक्ष सामान्य माणसाच्या दारात आलेला आहे, असे प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरच्या म आ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रूपाताई वायदंडे यांनी केले. इचलकरंजी येथील शहीद भगतसिंग उद्यान येथे आज झालेल्या कार्यकर्ता प्रबोधन बैठकीमध्ये त्या मार्गदर्शनपर बोलत होत्या. बैठकीच्या अध्यक्षस्थानी इचलकरंजी शहराध्यक्ष बादल हेगडे होते, तर रिपब्लिकन पार्टीचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सागर लाखे हे होते. यावेळी पुढे बोलताना रूपाताई वायदंडे म्हणाल्या की विविधतेने नटलेल्या या देशाची एकसंघता अबाधित राहण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मीयांना संविधानाच्या धाग्याने एकत्रित बांधून त्यांचे न्याय हक्क बहाल केले आहेत. परंतु सातत्याने जात आणि धर्माच्या नावावर इथल्या समाजाचे ध्रुवीकरण करू पाहणाऱ्या जातीयवाद्यांना रिपब्लिकन पक्षाने वेळोवेळी सडेतोड उत्तर दिले आहे. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर लाखे यांनी सर्वांचे स्वागत केले व पक्षाची भूमिका विस्ताराने उपस्थितांसमोर विशद केली. बैठकीस कोल्हापूर शहराध्यक्ष अमर तांदळे, जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब चव्हाण, इचलकरंजी महिला आघाडी शहराध्यक्षा शबाना नदाफ, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष शैलेश सोनोले यांच्यासह इचलकरंजी येथील सद्दाम मुजावर, तानाजी चव्हाण, रियाज गवंडी, वाहिद कातनकर, बाळकृष्ण हातेकर, अल्ताफ नायकवडे, राहुल आवळे, इनोज शेख, उत्तम घाडगे, अनमोल घाडगे, शेखर साठे, राहुल घाडगे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत घेतलेल्या बैठकीतून इचलकरंजी शहराच्या पक्षविस्ताराच्या धडाकेबाज प्रारंभाबद्दल पक्षाच्या नेत्या रूपाताई वायदंडे यांनी शहराध्यक्ष बादल हेगडे यांचे पुष्पगुच्छ देऊन व आतिषबाजीने अभिनंदन केले. आभार आकाश हेगडे यांनी मानले.